नमस्कार.
अं, आपलं नाव काय?
Dadaso सुद्धा माने.
बरं बरं, सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत त्या.
होय.
मग इथं भाजप आणि शरद पवार गटाच्या अं, उमेदवार आहेत एकमेकाच्या विरोधात.
बरं बरं हां.
काय वाटतंय यांच्याबद्दल?
काय वाटतंय आपले अ, शरद पवार, मो- मोहिते पाटील ही चालू आहे तुतारी.
बर.
हम्म.
पण अं, इथं शरद पवार बी उभा होते, विजयदादा बी होते, त्यांना काय विकास केलाय?
होते की. केला की, भरपूर केला.
बर.
हा.
भाजपनं बी गेले दहा वर्षात केला असं म्हणते.
नाही ना, भाजपने ह्या पाच वर्षात काय केलं?
हां.
हम्म.
बर.
कुठलं धरणाच्या पाण्याचं नियोजन नाही, कुठली रस्त्याची कामं नाही ती.
हां हां. हां हां.
हे विजयदादानी, विजयदादा जेव्हा जिल्हा ताब्यात होता तेव्हा जिल्हा परिषद असू द्या, कुठलं धरणाचं पाण्याचं नियोजन असू द्या, जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा वरनं आठ टी एम सी पाणी आणून तिथं प- पाणी दोन पाळ्या खाल्ल्या होत्या विजयदादा.
हां हां. हां. हां हां.
हम्म.
बर.
हम्म.
बर बर.
आणि ही निंबाळकर म्हणजे कसं, निंबाळकरला गेल्यावरच मोहिते पाटलांनी निवडून आणलं होतं.
हम्म, हम्म.
आणि तोच आता अ, मोहिते पाटलाच्या विरोधात जाऊन विरोधाखा जाऊन बसलेला आहे.
हां हां.
हम्म, त्यामुळे मोहिते पाटलांनी ही भूमिका घेतलेली.
पण त्यांना बी तिकीट मिळलं नाही म्हणून ते गेले ह्याच्यात, ते बी भाजपमध्येच होते की.
होती की, पण तिथला वि- विकास व्यवस्थित झाला, महागाई वाढली, ही अ, मट मटेरियलचं ही जी एस टी वाढला, त्यामुळे मोहिते पाटला ती बा ती व्यवस्थित सरकार वाटलं ना, मुळे इकडं उमे उमेदवार त्यांनी घेतलेली आहे.
हां. हां हां. हां. हां, म्हणजे आपलं मत कुणाला असेल?
हम्म. आपलं काय आता तुतारी आणि दुसरं काय. हां.